राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांना ईडीची नोटीस. आज चौकशीसाठी कोर्ट कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. रोहित पवार यांना बजावलेल्या नोटिसीमुळे शरद पवार गटातले कार्यकर्ते आक्रमक. आज ईडी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याची शक्यता. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी. जयंत पाटील, अमोल कोल्हेंची साक्ष नोंदवणार. मोदींचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही. देशासाठी मन की बात, गुजरातसाठी धन की बात. उद्धव ठाकरेंचं मोदींवर टीकास्त्र. वाघ होण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. उद्धव ठाकरेंच्या भाषणानंतर मुख्यमंत्र्यांचं सणसणीत प्रत्युत्तर, तर काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर झाल्याची केली टीका. कोल्हापूरमध्ये आज शिवसेनेचं अधिवेशन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आज सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी. सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. मराठा आरक्षणासाठी लढा सुरूच. मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेनं, तर मनोज जरांगेंची आज लोणावळ्यामध्ये सभा. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या विरोधात गुणरत्न सदावर्तेंची हायकोर्टात याचिका. रिट याचिकेवर आज सुनावणी. धाराशिवमध्ये आज ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा. मंत्री छगन भुजबळ यांच्यासह प्रकाश आंबेडकरही राहणार उपस्थित. पूर्व वैमनस्यातून एकावर जीवघेणा हल्ला. उल्हासनगरमधल्या धोबीघाट भागातला प्रकार, दोघांना अटक. बदलापूरमधल्या रिंग रोडवर स्टंटबाजी करताना कार आणि दुचाकीचा अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही. स्टंटबाजांवर कारवाईची स्थानिकांची मागणी. मुंबईमध्ये यंदा निचांकी तापमानाची नोंद. शहरातलं तापमान 14 अंशांवर. आणखी काही दिवस तापमान कमीच राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि उत्पादन घटल्यानं तूर डाळीच्या दरात मोठी वाढ. प्रति किलोचा दर गेला तब्बल 200 रुपयांवर.